लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडणारी अशी ही gavarichi bhaji, शिवाय करायलाही अगदी सोपी व झटपट होणारी. इथे मी पाव किलो एवढी गवारीची शेंग घेतलेली आहे. ही चांगली निवडून व स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जेव्हाही तुम्हाला टिफिनला अशा प्रकारे gavarichi bhaji द्यायची असेल तर तुम्ही आदल्या दिवशी निवडून धुवून ठेवू शकता व दुसऱ्या दिवशी झटपट अशी आपल्याला ही गवारीची शेंग करता येते. ही गवारी शेंग सुकीही खूप छान लागते, शिवाय रस्सा भाजी केली तरीही खूप छान लागते. आज आपण Tiffin recipe बघणार आहोत झटपट अशी गवारीची शेंग. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कढई गॅसवर तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला थोडेसे तेल टाकायचे आहे. आता तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला चार पाच लसणाच्या पाकळ्या ह्या बारीक चिरून टाकायच्या आहे. लसूण हा तेलामध्ये चांगला एक दोन मिनटं परतला की आपण निवडलेली व धुतलेली गवारी शेंग इथे टाकायची आहे व चांगली इथे दोन तीन सेकंद परतून घ्यायची आहे. तर या तेलामध्ये चांगली गवारी शेंग परतली गेली की इथे आपल्याला झाकण लावून ही शेंग चांगली शिजून द्यायची आहे. इथे आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, अशीच तेलामध्ये चांगली ही शिजून द्यायची आहे व परतून घ्यायची आहे. तर मी झाकण लावून ही शेंग अशीच पाच दहा मिनटं ठेवणार आहे व पाच दहा मिनिटांनंतर आपल्याला चेक करायचे आहे चांगली वाफली गेली आहे की नाही ही शेंग. तर चांगली वाफली आहे ही शेंग, शिजली आहे, तर चांगली मिक्स करून घेणार आहे. आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आता मिठात ही शेंग अजून आपल्याला शिजून द्यायची आहे. तर मीठ टाकल्यानंतर पुन्हा चांगले मिक्स करून झाकण लावून मी ही शेंग अजून पाच मिनिटं अशी शिजवून देणार आहे. मस्तपैकी तेलामध्येच आपल्याला ही शेंग चांगली फ्राय करून घ्यायची आहे. खायला एकदम टेस्टी लागते. जर तुमचे मुलं एकदम लहान असतील तर तुम्ही अशा प्रकारे मिठाचीही नुसत्या मिठाची शेंग त्यांना खायला देऊ शकता. आता पाच मिनिटांनंतर मी झाकण काढून बघत आहे. मस्तपैकी इथे आपली शेंग शिजत आलेली आहे, छानपैकी अशी क्रिस्पी अशी फ्राय झालेली आहे. आता इथे आपल्याला घरातले रेग्युलर जे बेसिक मसाले असतात ते इथे टाकायचे आहे. मी इथे हळद, लाल तिखट, घरातला थोडा काळा मसाला, कांदा लसूण मसाला असे सगळे मसाले घेतलेले आहेत. आता हे मसाले टाक टाकल्यानंतर आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व पुन्हा झाकण लावून अजून आपल्याला ही शेंग छान अशी फ्राय करून घ्यायची आहे.
झाकण लावून ठेवायचे आहे. तर पाच मिनिटानंतर छानपैकी आपली इथे गवारीची शेंग रेडी झालेली आहे. चांगलं तेलही सुटलेले आहे आता या शेंगाला. आता इथे आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळेही छान लागते ही शेंग. तर मी दोन तीन चमचे इथे शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. कूट टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला मिक्स करून झाकण लावून दोन तीन सेकंद ठेवायचे आहे व गॅस बंद करून ठेवायचा आहे. अशा प्रकारे इथे आपली झटपट अशी टिफिनसाठी गवारीची शेंगाची भाजी रेडी झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर अशाच नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.